नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये गुरूंना अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. गुरूंच्या मार्गदर्शनामुळेच आपण आपल्या जीवनामध्ये वाटचाल करत असतो, आपल्या जीवनाला एक दिशा मिळत असते, आपण जीवनामध्ये यशस्वी होत असतो, प्रगती करत असतो आणि त्यामुळे आपण सर्वजण आपल्या गुरूंचा आदर करतो. आणि या निमित्ताने आपण दरवर्षी गुरुपौर्णिमेचा उत्सव साजरा करत असतो. आपण सुद्धा आपल्या शाळांमध्ये गुरुपौर्णिमा उत्सव साजरा करत असतो. या दिवशी आपण आपल्या गुरूंसाठी विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजन करत असतो आणि त्यामुळे आपला गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम कसा संस्मरणीय होईल हे आपण पाहत असतो. तर मित्रांनो, या वर्षीचा गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम देखील आपण संस्मरणीय करायचा आहे आणि याचसाठी मी आपल्याला काही असे कार्यक्रम सुचवणार आहे. हे कार्यक्रम या गुरुपौर्णिमेनिमित्त जर आपण आपल्या शाळेमध्ये घेतलात तर निश्चितपणे आपला गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम संस्मरणीय होईल, कायमस्वरूपी लक्षात राहण्यासारखा होईल. आणि मित्रांनो, हे जे कार्यक्रम आहेत ते मित्रांनो साहजिकच आहे, विद्यार्थ्यांनीच घ्यायचे आहेत, पण आपण शिक्षकांनी, पालकांनी आपल्या मुलांना, विद्यार्थ्यांना या कार्यक्रमाविषयी मार्गदर्शन करायचं आहे, नियोजन करून द्यायचं आहे आणि त्यानंतर गुरुपौर्णिमेचा उत्सव आपण साजरा करायचा आहे. चला तर मित्रांनो, आपण हे गुरुपौर्णिमेनिमित्त शाळेमध्ये घ्यावयाचे कार्यक्रम कोणकोणते आहेत त्याची माहिती बघूया. तत्पूर्वी आपण जर पहिल्यांदाच माझं चॅनल पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या गुरुपौर्णिमेनिमित्त आपण आपल्या शाळेमध्ये घ्यावयाचा पहिला कार्यक्रम आहे तो म्हणजे गुरूंचे पाय धुणे आणि त्यांच्यावर पुष्पवृष्टी करणे. तर मित्रांनो, आपण आपल्या शाळेतील सर्व शिक्षकांचे आणि आपले सर्व गुरु, मग आपले आईवडील सुद्धा गुरु असतात, तुम्ही शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या आईवडिलांना जरी सुद्धा या कार्यक्रमाला आमंत्रित केलं तरी चालू शकतं. आणि या सर्व गुरूंचे विद्यार्थ्यांनी पाय धुवायचे आहेत, त्यांचं औक्षण करायचं आहे आणि त्याचबरोबर पुष्पवृष्टी करून त्यांचे आभार मानायचे आहेत की बाबा आपल्याला या जीवनामध्ये प्रगत होण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी आपण जी दिशा दाखवत आहात त्याबद्दल आपले आभार आहेत. अशा पद्धतीनं सर्व शिक्षकांचे आणि आपल्या गुरूंचे पाय धुणे आणि त्यांच्यावर पुष्पवृष्टी करण्याचा कार्यक्रम जर आपण आपल्या शाळेमध्ये घेतला तर निश्चितपणे तो कायमस्वरूपी लक्षात राहण्यासारखा होईल. यानंतर मित्रांनो, दुसरा कार्यक्रम आहे तो म्हणजे गुरूंच्या आठवणी आणि अनुभव सांगणे. तर मित्रांनो, यावेळी आपण गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्या विद्यार्थ्यांनी म्हणजे शाळेतील विद्यार्थ्यांनी त्यांच्या शिक्षकांविषयीच्या, गुरूंविषयीच्या काही आठवणी शेअर करायच्या आहेत, काही अविस्मरणीय अशा आठवणी शेअर करायच्या आहेत ज्यांच्यामुळं इतर विद्यार्थ्यांना, उपस्थितांना प्रेरणा मिळेल. त्याचबरोबर शाळेतील शिक्षकांनी सुद्धा त्यांचे जे गुरु होते पूर्वीच्या शाळेमधले, त्यांच्या गुरूंबद्दलच्या ज्या काही आठवणी असतील, काही अविस्मरणीय असे प्रसंग असतील, ते प्रसंगसुद्धा शेअर करायचे, जेणेकरून कार्यक्रमामुळे एक प्रकारचा प्रेरणादायी असा संदेश जाईल आणि आपले जे विद्यार्थी आहेत त्यांना चांगली प्रेरणा मिळेल आणि निश्चितच कार्यक्रम संस्मरणीय होईल. चला तर मित्रांनो, गुरूंच्या आठवणी सांगणे, त्यांचे अनुभव सांगणे हा देखील कार्यक्रम आपण या गुरुपौर्णिमेनिमित्त घेऊ शकतो. यानंतर मित्रांनो, या गुरुपौर्णिमेच्या निमित्त आपण आपल्या शाळेमध्ये माझे आवडते शिक्षक किंवा गुरुपौर्णिमा या विषयांवर भाषण स्पर्धा, पोस्टर स्पर्धा आयोजित करू शकतो. भाषण स्पर्धेच्या निमित्ताने विद्यार्थ्याला त्यांच्या शिक्षकाबद्दलचे अनुभव आहे, मत आहे ते व्यक्त करण्याची संधी मिळेल. त्याचबरोबर जे मोठे वरच्या वर्गातील विद्यार्थी असतील ते सुद्धा आपल्या आवडत्या शिक्षकांबद्दल किंवा गुरुपौर्णिमेबद्दल जे त्यांचे जे विचार आहेत ते पोस्टरच्या माध्यमातून दाखवतील, रेखाटन करतील. त्यानिमित्ताने या ज्या दोन स्पर्धा आहेत या आपण आपल्या शाळेमध्ये निश्चितपणे घेऊ शकतो.
यानंतर मित्रांनो, या गुरुपौर्णिमेनिमित्त हा एक कार्यक्रम सेल्फी कॉर्नरचा कार्यक्रम आपण ठेवू शकतो आणि हा कार्यक्रम निश्चितपणे सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना आवडू शकतो. तर तो कार्यक्रम आहे तो म्हणजे सेल्फी विथ गुरु. तर मित्रांनो, आपण एखादा सेल्फी कॉर्नर या दिवशी या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने बनवून घ्यायचा आहे आणि त्या ठिकाणी त्या सेल्फी पॉईंटच्या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थ्याने आपल्या गुरुसोबत, मग शाळेतील शिक्षक असतील किंवा त्याचे आई-वडील असतील, आपल्या गुरुविषयी त्यांना त्यांच्या म्हणजे गुरुसोबत सेल्फी घ्यायचा आहे आणि तो सोशल मीडियावर अपलोड करायचा आहे. त्यानिमित्ताने गुरु आणि विद्यार्थी यांच्यामध्ये एक प्रकारचं बॉन्डिंग क्रिएट होण्यामध्ये होण्यासाठी मदत होईल आणि त्यामुळे हा एक आगळा वेगळा असा कार्यक्रम आपण निश्चितपणे घेऊ शकतो. सेल्फी कॉर्नर करत असताना आपण गुरुपौर्णिमेच्या अनुषंगाने आपण एक थीम निवडून त्या थीमच्या आधारे तो सेल्फी पॉईंट बनवायचा आहे, जेणेकरून गुरुपौर्णिमेचं जे महत्त्व आहे, गुरुपौर्णिमेचा दिव दिवस आहे, गुरूंचं जे महत्त्व आहे ते त्या सेल्फी कॉर्नरमधून सर्वांना जाणवेल, अनुभवायला मिळेल. त्यामुळं सेल्फी विथ गुरु हा एक आगळा वेगळा कार्यक्रम आपण आपल्या शाळेमध्ये या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने निश्चितच घेऊ शकतो. यानंतर मित्रांनो, पुढील कार्यक्रम आहे तो म्हणजे thank you teacher greeting card. तर बघा मित्रांनो, गुरूंचं हे आपल्या जीवनामध्ये अतिशय महत्त्वाचं स्थान असतं आणि याविषयी या गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देणाऱ्या एखादं ग्रीटिंग कार्ड आपण आपल्या विद्यार्थ्यांना बनवायला सांगू शकतो. Thank you teacher या थीमवर आधारित हे ग्रीटिंग कार्ड मुलांनी बनवायचं आहे आणि मुलांनी बनवलेल्या या सर्वच्या सर्व ग्रीटिंग कार्डचं आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी प्रदर्शन ठेवायचं आहे किंवा आपण सर्व उपस्थितांना ते दाखवायचे आहेत किंवा एखाद्या वर्गामध्ये आपण असे लावून ठेवायचे आहेत ते सर्व ग्रीटिंग कार्ड. तर त्या निमित्ताने देखील हा एक वेगळा उपक्रम होऊ शकतो. त्यामुळं एक आठ दिवस अगोदरच आपण याविषयीची आपल्या मुलांना कल्पना देऊ शकतो की या गुरुपौर्णिमेनिमित्त गुरूंचे आभार मानणारे thank you teacher greeting card तुम्ही बनवायचं आहे आणि त्यांचा प्रदर्शन किंवा त्याचं जे सादरीकरण आहे ते आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी करू शकतो. यानंतर मित्रांनो, हा एक आगळा वेगळा असा उपक्रम आपण या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपल्या शाळेमध्ये घेऊ शकतो आणि तो कार्यक्रम आहे तो म्हणजे thank you teacher wall. तर बघा मित्रांनो, या उपक्रमाअंतर्गत आपण एखाद्या फळ्यावर किंवा एखादं पोस्टर बाहेर लावायचं आणि त्या ठिकाणी मुलांना आपल्या शिक्षकांबद्दलचे जे मेसेजेस आहेत ते लिहायला सांगायचे. मुलं काय लिहितील म्हणजे आपल्या आवडत्या शिक्षकांबद्दल एक दोन ओळी लिहितील, एखादी चार ओळी लिहिल, मोठी मुलं असतील तर एखाद्या एखादी छोटीशी कविता तयार करतील. म्हणजे त्या भिंतीवर, आता भिंतीवर तर आपण म्हणजे शक्य नाही, पण आपण एखादा असा ब्लॅकबोर्ड म्हणजे आपला जो फळा आहे तो मुलांना देऊ शकतो किंवा एखादं व्हाईट कागद आपण मोठा पोस्टरसारखं देऊ शकतो. त्याच्यावर सर्व विद्यार्थ्यांनी त्यांच्या गुरूंबद्दलचं जे मत आहे किंवा गुरूंबद्दलच्या ज्या भावना आहेत त्या व्यक्त करायच्या आहेत, त्यांनी त्यांच्या हस्ताक्षरामध्ये करायचं आहे. जसं आपण सह्यांची मोहीम घेत असतो तशा पद्धतीनंच अशी ही thank you teacher wall आपण आपल्या शाळेमध्ये बाहेरच्या बाजूला किंवा जिथे कार्यक्रम असेल तिथे बाहेर आपण ठेवायची आहे आणि येणाऱ्या पाहुण्यांनी जरी त्या thank you teacher वॉलवर त्यांच्या गुरूंबद्दलची मतं लिहिली तर तरीही चालेल. तर हा एक आगळा वेगळा असा उपक्रम होईल आणि निश्चितच यामुळे सुद्धा उपस्थितांना आपला गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम निश्चित लक्षात राहण्यासारखा होईल. चला तर मित्रांनो, आता या उपक्रमानंतर अजून कोणते आपण उपक्रम या ठिकाणी घेऊ शकतो ते इथे बघूया.
मित्रांनो, या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या हाताचे ठसे हा देखील कार्यक्रम आपण घेऊ शकतो. आपण बघा, नुकताच प्रवेशोत्सव केला, त्याच्यामध्ये आपण आपल्या विद्यार्थ्यांचे पहिले पाऊल म्हणजे आपल्या पहिलीत दाखल होणाऱ्या मुलांचे पायाचे ठसे घेतले आणि ते आपल्या वर्गामध्ये डिस्प्ले केले. तसाच हा उपक्रम आपण गुरुपौर्णिमेनिमित्त घेऊ शकतो. आपल्या शाळेतील शिक्षक आणि शाळेतील आपल्या सर्व विद्यार्थी एका पेपरवर, मोठ्या पेपरवर आपण त्यांच्या हाताचे ठसे घेऊ शकतो. गुरूंच्या हाताचे ठसे मध्ये आणि आजूबाजूला मुलांच्या हाताचे ठसे, त्यांची नावं त्या हाताच्या ठशाखाली लिहू शकतो. आणि तो जो आपला पोस्टर आहे, जे आपण कागद मोठा, थोडा आकार मोठा असायला हवा, आणि तो कागद आहे, तो पोस्टर आहे, ते आपण पूर्ण वर्षभर आपल्या वर्गामध्ये लावून ठेवायचं. त्याच्यामुळं सुद्धा त्या कागदाकडे बघितल्यानंतर विद्यार्थ्यांना निश्चितपणे एक प्रेरणा मिळणार आहे आणि हा सुद्धा एक गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने घेतला घेता येईल असा एक आगळा वेगळा उपक्रम आहे. आणि निश्चितपणे मला तर असं वाटतं की आपण सर्वांनी हा घ्यावा, जेणेकरून विद्यार्थ्यांना एक प्रकारचं म्हणजे त्यांना एक वेगळं वाटेल, अरे काहीतरी आपण वेगळं करतोय, आपण सरांसोबत आपल्या मॅडमसोबत हाताचे ठसे घेतलेले आहेत, ते आपल्या वर्गामध्ये वर्षभर लावलेले आहेत, त्यामुळे निश्चितपणे एक वेगळी अनुभूती देणारा हा कार्यक्रम असेल. त्यामुळं या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण आपल्या शाळेमध्ये शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या हाताचे ठसे घेण्याचा जो कार्यक्रम आहे तो निश्चितपणे आपण घेऊ शकतो. यानंतर मित्रांनो, या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण गुरुप्रेरणा प्रदर्शन देखील आयोजित करू शकतो. आपल्याकडे एखाद्या वर्गामध्ये आतापर्यंत अनेक महान गुरु असे झालेले आहेत, खूप गुरु आहेत ज्यांनी आपल्या शिष्यांना घडवलेलं आहे, असंख्य गुरु आहेत. अशा महान गुरूंची, महान व्यक्तींची आपण चरित्र, त्यांचे फोटो, त्यांचे विचार या संदर्भात आपण प्रिंट्स करून, कागद प्रिंट वगैरे करून त्याचे फोटो जर आपल्याकडे अवेलेबल झाले तर प्रिंट्स करून आपण ते प्रदर्शन आपल्या वर्गामध्ये मांडू शकतो, जेणेकरून त्या महान गुरूंचे फोटो असतील, त्यांनी केलेलं कार्य असेल, त्यांच्या शिष्यांनी केलेलं कार्य असेल, या सर्व बाबींचा आपल्या मुलांवर पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होईल, मुलांना एक प्रेरणा मिळेल. त्यामुळं आपण या निमित्ताने गुरुप्रेरणा प्रदर्शन हा कार्यक्रम म्हणजे हा जो उपक्रम आहे तो निश्चितपणे आपल्या घेऊ शाळेत ठेवू शकतो. आणि याच प्रदर्शनामध्ये आपण आपल्या विद्यार्थ्यांना जे ग्रीटिंग कार्ड बनवायला सांगणार आहोत ते ग्रीटिंग कार्डसुद्धा आपण तिथे प्रदर्शन करू ठेवू शकतो. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी काही पोस्टर स्पर्धा तुम्ही घेतल्या आणि ती विद्यार्थ्यांनी पोस्टर्स बनवले असतील तर पोस्टर्सचं सुद्धा प्रदर्शन आपण त्या ठिकाणी ठेवू शकतो. त्यामुळं गुरुप्रेरणा प्रदर्शन हा देखील प्रोग्राम कार्यक्रम आपण या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने निश्चितपणे आपल्या शाळेमध्ये आयोजित करू शकतो. यानंतर मित्रांनो, पुढील एक मनोरंजक असा कार्यक्रम आपण गुरुप्रे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपल्या शाळेत घेऊ शकतो. तो म्हणजे आपण गुरु आणि शिष्य यांच्या नात्यावर आधारित किंवा महान गुरूंवर आधारित असलेले चित्रपट आपण आपल्या मुलांना दाखवू शकतो. उदाहरणार्थ बघा तर तारे जमीन पर चित्रपट आहे, ज्याच्यामध्ये ईशान एक छोटा ईशान नावाचा एक छोटा मुलगा असतो, गुरुमुळे त्याच्या आयुष्याला कशी कलाटणी मिळते ते त्यामध्ये दाखवलेलं आहे. इक्बाल नावाचा एक चित्रपट आहे जो क्रिकेटवर आधारित आहे. एक विद्यार्थी असतो, त्याला त्याचे गुरु जे असतात ते क्रिकेटसाठी प्रयत्न करत असतात. त्याचबरोबर हिचकी नावाचा हल्लीच प्रदर्शित झालेला एक चित्रपट आहे, ज्याच्यामध्ये म्हणजे मोठ्या वर्गातील, वरच्या वर्गातील शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या नात्यावर प्रकाश टाकलेला आहे. सुपर थर्टी हा देखील एक चित्रपट आहे. हे असे काही चित्रपट आहेत जे आपण आपल्या शाळेतील मुलांना या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने दाखवू शकतो. त्याचबरोबर या व्यतिरिक्त जर तुम्ही यूट्यूबवर सर्च केलात तर गुरु आणि शिष्य यांच्या नात्यांमध्ये महान गुरूंबद्दलचे असंख्य अशा क्लिप्स, व्हिडिओज आपल्या यूट्यूबवर अवेलेबल आहेत. ते काही त्याच्यातील काही प्रेरणादायी चित्रपट, चांगले व्हिडिओज आपण आपल्या मुलांना गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने निश्चितपणे दाखवू शकतो. तर जर आपल्या दिवसभराच्या वेळेमध्ये शक्य झालं तर एखादा चित्रपट दाखवायला निश्चितच हरकत नाही. यानंतर मित्रांनो, या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण शाळेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचे सुद्धा आयोजन करू शकतो. एक छोटेखानी सांस्कृतिक कार्यक्रम, एक तासाभराचा, म्हणजे तासाभरामध्ये होईल असा कार्यक्रम, ज्याच्यामध्ये गुरूंच्या महती सांगणारे, गुरु शिष्याच्या नात्यावर आधारित असणाऱ्या गीतांचं गायन असेल, एखादी छोटी एक दोन छोट्या नाटिका असतील ज्याच्यामध्ये गुरु आणि शिष्य याच्यामधील नात्यांवर प्रकाश टाकलेला आहे किंवा गुरूंचं महत्त्व अधोरेखित केलेलं आहे ते, किंवा शिक्षकांच्या नकला करणे असेल, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना सरांच्या मॅडमांच्या नकला करायला आवडते, अशा विद्यार्थ्यांना सुद्धा आपण तिथे संधी देऊ शकतो. ते शिक्षकांच्या नकला असतील किंवा नृत्य असेल किंवा कविता वाचन असेल, म्हणजे विशेष आपण गुरुपौर्णिमे हा या विषयावर अनुषंग त्या आधारून आपण हे विविध कार्यक्रम तिथे घेऊ शकतो आणि निश्चितपणे एक तासामध्ये मुलांचं मनोरंजन होऊ शकतं, गुरूंविषयाच्या विविध गोष्टी आपल्या मुलांना कळू शकतात. त्यामुळं जर शक्य होत असेल तर आपण या गुरुपौर्णिमेनिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम आपल्या शाळेमध्ये निश्चितपणे आयोजित करू शकतो. यानंतर मित्रांनो, या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम देखील आयोजित करू शकतो. ती आपल्या गुरूंना दिलेली गुरुदक्षिणा असेल, ते का झाडे लावून आपण त्या झाडांचं जोपासना करू शकतो, ते वाढवू शकतो. त्यामुळं या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने विद्यार्थी आणि शिक्षक मिळून शाळेमध्ये जर तुमच्या जागा अवेलेबल असेल तर निश्चितपणे वृक्षारोपणाचा कार्यक्रम आपण आपल्या हाती घेऊ शकतो. आणि यानंतर मित्रांनो, शेवटचा कार्यक्रम मी आपल्याला सुचवत आहे तो म्हणजे गुरु सन्मान कार्यक्रम. तर या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण आपल्या गुरूंना, आपल्या शिक्षकांना एखादं स्मृतिचिन्ह असेल, एखादी भेटवस्तू असेल, जर आपण भेट दिली, आता साहजिकच आहे आपल्या शाळेतील विद्यार्थी लहान असतात त्यामुळं ह्या सर्व गोष्टी मुलांना नियोजन करणं शक्य नसतं, पण शिक्षकांनी जर एखाद्या शिक्षकांनी जर याबद्दल पुढाकार घेऊन जर हे नियोजन केलं तर शाळेतील सर्व शिक्षकांना, गुरूंना आपण एखादं छोटंसं छानसं असं स्मृतिचिन्ह विद्यार्थ्यांच्या वतीने भेट देऊ शकतो किंवा एखादी दुसरी काही गोष्ट असेल, विद्यार्थी शिक्षकांचा सत्कार असेल शाल श्रीफळ देऊन, तर ते देखील आपण आयोजित करू शकतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं हे विविध असे कार्यक्रम जर आपण आपल्या शाळेमध्ये या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आयोजित केले तर निश्चितपणे आपला गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम हा संस्मरणीय होण्यामध्ये मदत होईल. आणि मला आशा आहे की हे सर्व कार्यक्रम निश्चितपणे तुम्हाला आठव आवडले असतीलच आणि याच्यातील एक दोन चार तरी कार्यक्रम निश्चितपणे तुम्ही तुमच्या शाळेमध्ये घ्या आणि तुमचा जो अनुभव कसा आहे तो नक्की या व्हिडिओमध्ये खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा. त्याचबरोबर हे कार्यक्रम कसे वाटले त्याबद्दलही आपलं मत व्यक्त करा आणि तुमच्याकडे काही वेगळ्या आयडियाज असतील गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने तर त्यासुद्धा तुम्ही आम्हा सर्वांसाठी शेअर करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांनाही शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनल जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.